नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुमच्या व्यवस्थित सगळं लक्षात येईल. आमचा हा चॅनल सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रिणी आहेत, प्रियजन आहेत, त्यांना पण या चॅनलचा लाभ घेता येईल. अ, चला तर मग आता आपण डायरेक्टली व्हिडिओजकडे वळूया. आता आपण बघणार आहोत नॉनस्टॉप ट्वेंटी फाय सरावाची वाक्ये भाग चौथा. पहिलं वाक्य बघूया आता. तू आम्हाला भेटायला का येत नाहीस? तू आम्हाला भेटायला का येत नाहीस हे साधं वाक्य आहे, म्हणून इथे do use झालेलं आहे आणि येत नाहीस, नाहीस म्हणून नॉट वापरलेलं आहे, म्हणजे डोंट झालेलं आहे. Why don't you come visit us? Why don't you come visit us म्हणजे आम्हाला आहे. तू मला आता असतं तर इथे मी येणार, व्हिजिट मी. तिला असते असेल तर व्हिजिट हर येणार, त्याला असेल तर व्हिजिट हिम येणार, असं म्हणजे त्यांना असेल तर व्हिजिट देम येणार. म्हणजे जसा बदलत जातो, लक्षात घ्या, तसे जसं बदलत जातं त्याप्रमाणे ते चेंजेस होत राहतात. त्यामुळे लक्षात घ्या कसं चेंजेस असतात. म्हणजे एका वाक्याची कितीतरी वाक्य आपण बनवू शकतो, त्याप्रमाणे सराव करत राहा. म्हणजे एकच वाक्य नाही, त्याची कितीतरी वाक्य आपण ह्या वाक्याची बनवू शकतो. काय चेंजेस करायचं ते लक्षात घ्या. अ, त्याच्यानंतर दुसरं वाक्य, मला इतका वेळ थांबायचे नाही. मला इतका वेळ थांबायचे नाही. वाक्य ना, I don't want to wait that long. I don't want to wait that long म्हणजे मला इतका वेळ थांबायचे नाही असं येणार. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, मला उत्सुकता आहे. मला उत्सुकता आहे. वाक्य येणार, उत्सुकता म्हणजे क्युरियस, क्युरियस म्हणून येणार I am curious. I am curious म्हणजे मला उत्सुकता आहे. त्याच्यानंतर चौथं वाक्य, हे आश्चर्यकारक नाही आहे का? म्हणजे हे आश्चर्यकारक नाही, मला वाटत नाही आश्चर्यकारक आहे कसं, पण आहे का, तुला का वाटतं, असं वाक्य आहे ते. वाक्य ना, It's not much of a surprise. It's not much of a surprise, is it? वाक्य बघा, It's not much a surprise, मला वाटत नाही, नंतर is it, तुला वाटतं का, असं आहे ते. हे वाक्य लक्षात घ्या कसं आहे ते.
हे कुठल्या प्रकारात मिळतं? तर add a question tags. Add a question tags तुम्ही लक्षात घेतलं असेल तर ॲड अ क्वेश्चन टॅग्समध्ये अशी वाक्य येतात. जर वाक्य जर होकारार्थी असेल तर क्वेश्चन टॅग्स नकारार्थी येतो आणि वाक्य जर नकारार्थी असेल तर क्वेश्चन टॅग होकारार्थी येतो. आता जे वाक्य कुठलं आहे तर हे आश्चर्यकारक नाही. हे वाक्य कसलं आहे तर निगेटिव्ह वाक्य आहे, नकारार्थी वाक्य आहे. म्हणून क्वेश्चन टॅग आहे जो शेवटचा पार्ट्स असतो is it. बघा is it आहे ते काय आहे? होकारार्थी आहे, तिथे नकार दिसत नाही आपल्याला, हे लक्षात घ्या. It's not much of a surprise हे वाक्य निगेटिव्ह आहे, त्याच्यामुळे क्वेश्चन टॅग्स आलेला आहे तो होकारार्थी आलेला आहे. Is it आणि क्वेश्चन मार्क आलेला आहे, हे लक्षात घ्या. आणि हे कुठलं आहे? ॲड अ क्वेश्चन टॅगचं वाक्य आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट वाक्य बघूया. मी फक्त प्रतीक्षा करू शकतो किंवा शकते. तुम्हाला मागाशी मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, मी असतं तिथे ही येऊ शकतं, शी येऊ शकतं, म्हणजे काहीही चेंजेस होऊ शकतात. म्हणून I can only weight. मुली पण हो म्हणू शकतात I can only weight, मुलगे पण म्हणू शकतात I can only weight. त्यामध्ये काय होणं स्पेसिफिक, त्यामध्ये जेंडर दाखवलं जात नाही. आयमध्ये आयमध्ये मी येतो, मी पण असतो, मुली पण असतात, मुलगे पण असतात. म्हणून I can only weight. फक्त काय होतं त्यामध्ये लास्ट बदलतो. हे बघा, शकतो आहे, शकते आहे किंवा क-, अनेक वचने असेल तर शकतात असतात, असं चेंज होतं. त्याच्यानंतर नेक्स्ट सहावं वाक्य बघू. हे खूप वाईट आहे. हे खूप वाईट आहे. वाक्याना it's too bad. It's too bad म्हणजे हे खूप वाईट आहे. त्याच्यानंतर सातवं वाक्य, तू काय उत्तर the less. तू काय उत्तर the less, दिलेलं आहे, भूतकाळ आहे म्हणून did use होणार, म्हणून ते डीड आलेलं आहे. What did you answer, what did you answer आणि क्वेश्चन्स मार्क. त्याच्यानंतर आठवं वाक्य, ते मला मनोरंजक वाटते किंवा दिसते. ते मला मनोरंजक वाटते किंवा दिसते हे एक वाक्य वर्तमान काळात आहे म्हणून सीमला सीम्स झालेलं आहे. It seems interesting to me. It seems interesting to me. सीमसाठी वाटते दिसतेसाठी काय केलं आहे? कलराईज, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कशासाठी यूज केलेलं आहे ते. त्याच्यानंतर नेक्स्ट नववं वाक्य बघूया. कोणाला कळणार नाही. कोणाला कळणार नाही. वाक्याना no one will know. No one will know म्हणजे कळणार नाही, पुढे पण कळणार नाही, म्हणून ते will use झालेलं आहे भविष्यकाळाचा. No one will know. त्याच्यानंतर दहावं वाक्य, मला तुम्हाला एक मूर्ख प्रश्न विचारायचा आहे. मला तुम्हाला एक मूर्ख प्रश्न विचारायचा आहे. आता वाक्य कसं आहे ना, मला तुम्हाला एक मूर्ख प्रश्न, तर I need to ask you a silly questions. I need to ask you a silly questions म्हणजे मला एक तुम्हाला एक मूर्ख प्रश्न विचारायचा आहे. इथे तुम्ही म्हणत असाल की एक, एकसाठी तुम्हाला तिथे वन का आलं नाही, तर इथे लक्षात घ्या की इथे ए अ आलेलं आहे. बघा, I need to ask you a, a a याचा अर्थच एक असा होतो. याचा अर्थ एक असा होतो. हे तुम्हाला कुठे कळेल? तर जे आम्ही उपपद आर्टिकल्स चॅप्टर दिलेला आहे, आर्टिकल्सचे व्हिडिओचा जो काही चॅप्टर आहे, तिथे तुम्हाला लक्षात येईल की अ म्हणजे एकच होतो. म्हणून इथे स्पेशली अनादर तुम्हाला वन असं लिहायचं काही गरज नाही. त्याच्यामुळे इथे अ आलं म्हणजे एकच क्वेश्चन विचारायचं आहे. त्यामुळे इथे काय झालेलं आहे? वाक्याला पूर्णत्व आलेलं आहे. म्हणून इथे अ सिली क्वेश्चन्स असं दिलेलं आहे. I need to ask you a silly questions असं आहे. त्याच्यानंतर अकरावं वाक्य बघू आपण. तू खरोखर मूर्ख नाहीस. तू खरोखर मूर्ख नाहीस. वाक्य ना, You are really not stupid. You are really not stupid. त्याच्यानंतर बारावं वाक्य. असे बरेच शब्द आहेत जे मला समजत नाहीत. असे बरेच शब्द आहेत जे मला समजत नाही. वाक्य ना, There are many words that I don't understand. There are many words that I don't understand. I don't understand म्हणजे मला समजत नाही. त्याच्यानंतर नेक्स्ट तेरावं वाक्य. अरे, आता ते खरोखरच आता ते खरोखरच विचित्र आहे. अरे, आता ते खरोखरच विचित्र आहे. वाक्य ना, Uh now it's really weird. Now it's really weird. Weird म्हणजे विचित्र, लक्षात घ्या. Uh now it's really weird. त्याच्यानंतर चौदावं वाक्य. तुला काय म्हणायचे आहे ते मला माहीत नाही. तुला काय म्हणायचे आहे ते मला माहीत नाही. वाक्य ना, I don't know what you mean. I don't know what you mean. म्हणजे तुला काय म्हणायचं आहे किंवा काय सांगायचं आहे ते मला काय कळत नाही आहे किंवा माहीत नाही आहे, असं वाक्य आहे ते. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य. तुमच्या स्पष्टीकरणाबद्दल धन्यवाद. तुमच्या स्पष्टीकरणाबद्दल धन्यवाद. वाक्य ना, Thanks for your explanation. Thanks for your explanation. लक्षात घ्या, एक्सप्लेनेशन म्हणजे स्पष्टीकरण. एक्सप्लेनेशन म्हणजे स्पष्टीकरण, म्हणजे Thanks for your explanation. त्याच्यानंतर सोळावं वाक्य. तो माझा हेतू नव्हता. तो माझा हेतू नव्हता. नव्हता म्हणजे भूतकाळ आहे, म्हणून वॉझंट आलेला आहे वाक्यात, लक्षात घ्या. दॅट म्हणजे तो. That wasn't my intention. That wasn't my intention. Intention म्हणजे हेतू. इंटेन्शन म्हणजे हेतू, लक्षात घ्या. That wasn't my intention. त्याच्यानंतर सतरावं वाक्य. त्याने माफी मागितली असती, सॉरी, त्याने माफी मागितली असली तरीही मी अजूनही चिडलो आहे. त्याने माफी मागितली असली तरीही मी अजूनही चिडलो आहे. वाक्य ना, Even though he apologized, I am still furious. Even though he apologized, I am still furious. Furious म्हणजे चिडणे आणि अपोलॉजाइज म्हणजे माफी मागणे. त्याने, आता तिने माफी मागितली असते असतं तर हिच्या ज ठिकाणी काय आलेलं असतं? शी आलेलं असतं. तिने माफी मागितली असती तर, हे लक्षात घ्या.
त्याच्यानंतर अठरावं वाक्य बघू आपण. आज मी तुला दुसरे काही विचारणार नाही. आज मी तुला दुसरे काही विचारणार नाही. वाक्य येणार, I won't ask you anything else today. I won't ask you anything else today. म्हणजे मी आज मी तुला दुसरे काहीही किंवा काही विचारणार नाही. I won't ask you anything else today. इथे वोंट आलेलं आहे म्हणजे लक्षात घ्या, वोंटचा फुल फॉर्म will not येतो, will not. पण ज्यावेळी ते शॉर्ट फॉर्ममध्ये जातं त्यावेळी ते वोंट होतं, वोंट होतं. Will नॉटचा will not हे आहे तो फुल फॉर्मचा आहे आणि त्याचं शॉर्ट फॉर्म वोंट आहे. म्हणजे हे will not ask आहे ते, I will not ask you anything else today असं आहे ते. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य, तेथे एक समस्या आहे जी तुम्हाला दिसत नाही. तेथे एक समस्या आहे जी तुम्हाला दिसत नाही. वाक्य येणार, there's a problem there that you don't see. There's a problem there that you don't see. म्हणजे तेथे एक समस्या आहे म्हणजे देअर्स अ प्रॉब्लेम जी तुम्हाला दिसत नाही म्हणजे there's that you don't see असं वाक्य आहे. त्याच्यानंतर विसावं वाक्य बघूया. तुम्ही फक्त जीवनातील समस्यांपासून दूर पळत आहात. तुम्ही फक्त जीवनातील समस्यांपासून दूर पळत आहात. वाक्य येणार, you are just running away from life's problem. You are just running away from life's problem. म्हणजे लाईफ्स प्रॉब्लेम्स म्हणजे जीवनातील ज्या काही समस्या आहे त्याच्यापासून रनिंग, रनिंग इथे आलेलं आहे म्हणजे पळण्यासाठी म्हणून यूज केलेला आहे. You are just running away, away म्हणजे दूर पळणे, म्हणजे you are just running away from life's problem. वाक्य कुठल्या काळात आहे ते तुमच्या लक्षात आलेलंच असेल. चालू काळ आहे तो, चालू वर्तमान काळ. एम is R plus क्रियापदाचे I N G रूप. त्याच्यानंतर एकवीसवं, मी ती विचारत आहे की हे कसं शक्य आहे. ती विचारत आहे की हे कसं शक्य आहे. She is asking how that's possible. She is asking how that's pro possible. आता तो विचारत आहे. आता हे तुम्हाला सांगितलेलंच आहे, परत परत सांगण्याची काही गरज नाही. तिच्या ठिकाणी तुम्ही दुसरा कर्ता यूज करून पण वाक्य बनवू शकता. तो विचारत आहे की हे कसं शक्य आहे, त्यावेळी काय येणार, he is asking येणार. आता ती विचारत आहे म्हणून इथे शी आहे असं. त्याच्यानंतर बावीसावं वाक्य, हे महत्त्वाचे नाही. हे महत्त्वाचे नाही. वाक्य येणार, this is not important. This is not important. त्याच्यानंतर तेविसावं वाक्य, तू माझा सं तू माझा संदर्भ घेत आहेस का? तू माझा संदर्भ घेत आहेस का? मग वाक्य येणार, Are you referring to me? संदर्भ घेत आहेस का? क्वेश्चन्स मार्क आहे, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे, प्रश्नार्थक वाक्य आहे, क्वेश्चन सेंटेन्स. म्हणून काय येणार? आर you referring, घेत आहेस का, घेत आहेस का चालू वर्तमान काळाचं वाक्य आहे. इथे हो की नाही उत्तर येणार, म्हणून पहिल्यांदा सहाय्यकारी क्रियापद आर आलेलं आहे, त्याच्यानंतर कर्ता आलेला आहे, जो सब्जेक्ट आहे तो नंतर आलेला आहे, त्याच्यानंतर क्रियापदाचं जे काही I N G रूप आहे, म्हणजे I N G रूप म्हणजे चौथं रूप आहे ते दिलेलं आहे. म्हणजे are you referring to me, are you referring to me, संदर्भ म्हणजे रेफरिंग यूज झालेला आहे. Are you referring to me असं वाक्य आहे. त्याच्यानंतर चोवीसावं वाक्य आहे, हे असू शकत नाही, हे असू शकत नाही. वाक्य ना it can't be, it can't be. त्याच्यानंतर पंचवीसावं वाक्य, तुला काही प्यायला आवडेल का, तुला काही प्यायला आवडेल का? वाक्य ना would you like something to drink, would you like something to drink. अशा प्रकारे ही वाक्य दिलेली आहेत. ही पण खूप महत्त्वाची आहेत आणि न पाहिलेली वाक्य आहेत. आपण जे आता पुढे बघणार आहोत ती पण अशीच वाक्य आहेत ज्यांचा आपण सराव करणार आहोत, ती अगोदरच्या व्हिडिओजमध्ये आपल्या आलेली नाही आहेत, टोटली न्यूज न्यू आहेत आणि खूप महत्त्वाची आहेत. म्हणून ही सरावाची वाक्य आपण आता घेणार आहोतच, पुढे पण आपण ही कंटिन्यू करणार आहोत, त्यामुळे ते लक्ष देऊन करा, व्यवस्थित लक्षात ठेवा. अशा प्रकारे ही पंचवीस वाक्य आहेत. लक्ष कळली नसतील तर पुन्हा एकदा सरावासाठी प्रॅक्टिससाठी बघून घ्या. त्याचप्रमाणे आमचे अदर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, तिथे पण जाऊन आम्हाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. तिथे पण अवश्य भेट द्या, तिथे तुम्हाला खूप त्याचा फायदा होईल. तुम्ही जाऊन चेकआउट करा, त्यानंतर तुम्हाला ते लक्षात येईल. आमचं कुठले कुठले आहेत तर फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ, त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्डइन अकाउंट पेज पण आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे जाऊन आम्हाला भेट द्यायला विसरू नका. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत सराव करत राहा आणि त्याची प्रॅक्टिस सराव करत राहा आणि कळलं नसतील, वाक्य कळली नसतील तर त्याच्या रिलेटेड जे काही व्हिडिओ आम्ही बनवलेले आहेत ते बघा, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.